जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज बारा मावळातील प्रख्यात शितोळे घराण्याविषयी माहिती विस्तारित करण्यासाठी येथे उपस्थित आहे. बारा मावळातील सर्व देशमुख छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा त्यांच्या पाठीशी मावळातील सर्व देशमुख उभे राहिले आणि पुढे स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर अनेक संकटामध्ये आणि राज्यकारभारामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यातील पुण्याजवळचं कर्यात मावळातलं प्रसिद्ध घराणं म्हणून शितोळे घराण्याचा उल्लेख केला जातो. अर्थात या घराण्याची माहिती आपल्यापुढे सादर करताना मला शितोळे घराण्यातील दोन बुजुर्ग व्यक्तींचा, जाणत्या व्यक्तींचा माझ्याशी संबंध आला आणि त्यांच्या चर्चेतून किंवा त्यांच्या माहितीतून मला जी माहिती मिळाली ती आपल्यापुढे सादर करणार आहे. त्यापैकी धनाजीराव शितोळे, मुक्काम पोस्ट नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे व दुसरे प्रसिद्ध पुण्यातील ॲडव्होकेट प्रकाश बहिर्जी शितोळे साहेब, मुक्काम पोस्ट रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, रांजणगाव सांडस, अशा प्रकारच्या ह्या दोन व्यक्ती यांच्या याच घराण्यातील असून ही जी माहिती आपल्यापुढे आज मी मांडणार आहे ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आपल्यापुढे मांडत आहे. अर्थात सरदार शितोळे घराणं हे प्राचीन घराणं आहे आणि त्यांचे वंशातील लोक सांगतात की आमचं घराणं हे प्रभू रामचंद्रापासून चालत आलेलं घराणं आहे. आमचा मूळ पुरुष जो आहे तो रोहिल असा आहे आणि पुढे या घराण्याचा विस्तार अयोध्येनंतर राजस्थान इसवी सन 400 सुमारास झाला आणि त्यानंतर विविध ठिकाणी वास्तव्य करत हे शितोळे हे सिसोदिया नामकरण झाले. म्हणजे सिसोद्याचे नामकरण पुढे शितोळे असं झालं असं त्यांच्या म्हणण्यानुसार येतं. अर्थात हे घराणं अयोध्येतून पुढं नेपाळ, हिमाचल वगैरे वगैरे त्याच्या शाखा झाल्या, यांनी राज्य केलं. हा काळ फार प्राचीन म्हणजे जवळजवळ 400 इसवी सन 400च्या सुमारास आहे. म्हणजे गुप्त काळ आणि मौर्य काळाच्या दरम्यान किंवा त्यानंतरचा हा काळ दिसतो. त्यानंतरचं हे घराणं विस्तारित झालं ते मथुरा, पुढे सिंदखेड ते परळी अंबेजोगाई असा मोठा विस्तार झाला.
आणि बहामनी राज्यामध्ये पुढे आदिलशाही राज्य, निजामशाही राज्य अशा राजवटी या देशामध्ये सुरू झाल्यानंतर या घराण्यातील वीर पुरुष त्या त्या घराण्याच्या सेवेत रुजू झाले आणि रुजू झाल्यानंतर 800 ते 850 या वर्षात महाराष्ट्रभर या घराण्याचा विस्तार झाला आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 290 गावामध्ये हे घराणं विस्तारलं गेलं. म्हणजे जागोजाग या घराण्याला जी काही वतनं मिळाली त्या वतनानुसार जवळजवळ महाराष्ट्रातल्या 290 गावामध्ये त्याचा विस्तार झाला. सर्व राजवटीमध्ये म्हणजे कोणतीही राजवट असो, बहामनी राजवट असो, पुढे त्याचे झालेले तुकडे असोत, आदिलशाही असो, निजामशाही असो, कुतुबशाही असो आणि पुढे स्वराज्य स्थापन झाल्यानंतर स्वराज्यामध्येही मोठी कामगिरी त्यांनी पार पाडलेली दिसून येते. देशमुख, पाटील, सरदार, वतनदार, जागीरदार अशा अनेक हुद्द्यावरती त्यांनी काम केलेलं आहे या घराण्यातील लोकांनी. मराठा साम्राज्य जिथे जिथे विस्तारित झालं तिथं तिथं शितोळे मंडळी आपल्याला आजही दिसून येतात. माळवा, गुजरात, तंजावर, ग्वाल्हेर, धार, भोपाळ आणि त्याचप्रमाणे हरियाणामध्ये सुद्धा आपल्याला आता त्यांना रोड मराठा असं म्हटलं जातं, तिथंही आपल्याला मराठा कुळापैकी शितोळे घराणं दिसून येतं. अर्थात हरियाणात रोड मराठे झाले ते पानिपतच्या युद्धानंतर जे तिथं वास्तव्यास राहिले. परंतु प्रसिद्ध इतिहासकार आणि साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या म्हणण्यानुसार महाजी शिंदे सेनापती मराठ्यांचे अत्यंत पराक्रमी, त्यांचे जावई हे शितोळे होते आणि त्या हरियाणामध्ये अनेक ठिकाणी पाटीलकी त्यांच्या ताब्यात होत्या, देशमुखी ताब्यात होत्या. म्हणजे अशा प्रकारचं हे घराणं आहे. पुढे पुणे प्रांताची देशमुखी या घराण्याकडं होती, म्हणजे कर्यात मावळ. आता शिवाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेब जेव्हा पुण्यात आल्या तेव्हा पुण्याजवळची जागीर जेव्हा त्यांना शहाजी राजांनी बहाल केली शिवाजी राजांना आणि त्यांचं वास्तव्य इथं झालं त्यावेळेला सर्वात जवळचा मावळी प्रदेश म्हणजे कर्यात मावळ. आणि या कर्यात मावळामध्ये तीन घराणी राज्य करत होती. म्हणजे पूर्वी त्यांच्याकडे देशमुखी होती, ती शिवशाहीमध्ये मिळाली असं नाही आहे, पूर्वापार त्यांच्याकडे देशमुख होती. त्यात कर्जावणे देशमुखाकडे 18 गावे होती आणि पायगुडे देशमुखाकडे 18 गावे होती. अशा प्रकारची 36 गावे ह्या दोन घराण्याकडे असताना उरलेली 254 गावे हे शितोळे घराण्याकडे होती. म्हणजे बघा की जवळजवळ मावळ पट्ट्यामध्ये 12 मावळातल्या सर्व देशमुखांचा विचार केला तर सगळ्यात मोठं घराणं म्हणजे सगळ्यात जास्त गावं असलेलं ज्यांच्याकडे देशमुखीची ते शितोळे सरकार, त्यांना सरकारच म्हणतात. हे पुण्याजवळचं सांगवी हे त्यांचं मुख्य कारभाराचं ठिकाण होतं. आणि अशा प्रकारे पुण्याजवळ सांगवी येथे या घराण्याचं सर्व त्या काळामध्ये वास्तव्य होतं, आजही आहे. त्यानंतर 1738मध्ये तानाजीराव शितोळे हे स्वराज्याच्या सेवेत दाखल झाले पुणे प्रांतामध्ये. आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये बाजीबा शितोळे यांना सरनौबती दिली गेली छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये. आणि पुढे शाहू महाराजांच्या काळामध्ये सेनाहर दुस्सहस्त्री हा किताब यांना देण्यात आला आणि रायबाग नावाचं गाव इनाम देण्यात आलं. तर अशा प्रकारे एक प्राचीन काळापासून कार्यरत असलेलं, विविध काळामध्ये पराक्रम केलेलं, राज्यकारभाराचा अनुभव असलेलं आणि अशा प्रकारचे कर्तृत्ववान घराणं म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो. आता पेशवाईच्या काळात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून पुढच्या काळामध्ये, अर्थात पुढे स्वराज्य हे संकटात येते पाहिल्यानंतर किंवा जहागिरीचा कारभार संकटात येतो हे पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे सिंहगड, राजगड, पुरंदर वगैरे किल्ल्याचा आश्रय घेतला आणि शेवटी 25 वर्ष राजगडावर राहून त्यांनी कार्य केलं. पण याही काळामध्ये 12 मावळातले देशमुख त्यांना सहकार्य करत होते आणि त्यातलं हे घराणं शितोळे घराणं म्हणून प्रसिद्ध आहे. आता पेशव्याच्या काळामध्ये पुण्यामध्ये अनेक सरदारांचे वाडे उभे राहिले. जसा शनिवारवाडा कारभाराच्या दृष्टीने पेशव्यांनी उभा केला आणि पेशव्यांच्या या वाड्याबरोबरच पेठे, रास्ते, मुजुमदार, घोरपडे, भोसले, बावडेकर अशा कारभाऱ्यांचे वाडे उभे राहिले आणि त्याच गायकवाड आणि त्याचबरोबर सरदार शितोळ्यांचा वाडा कसबा पेठेमध्ये आजही आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारची एक उज्ज्वल परंपरा या घराण्याची आहे. अनेक ठिकाणी सुरुवातीला राज्य करते, नंतर पुढच्या काळामध्ये तिथून स्थलांतर करून दुसऱ्या राजवटीमध्ये शिरकाव करायचा आणि आपल्या पराक्रमानं तिथं मोठमोठ्या कामगिऱ्या पार पाडायच्या. अशा प्रकारे या घराण्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर विस्तार झालेला आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर मराठी जिथं जिथं पराक्रम करत गेले, अगदी शेवटचा टप्पा हरियाणामधला येतो. कारण महादजी शिंद्याच्या काळामध्ये महादजी शिंद्याने पानिपतचा वचपा काढला.
1761मध्ये झालेल्या पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांना माघार घ्यावी लागली. पराभव झाला असं मी म्हणणार नाही, कारण अब्दालीचा सुद्धा काही विजय झाला नाही आणि पुन्हा कधीही यवनी आक्रमण या देशावर झालं नाही. इतका मोठा पराक्रम मराठ्यांनी केला, त्यामध्ये शितोळे घराणंसुद्धा होतं आणि या शितोळे घराण्याकडे त्या काळात राज्यकारभाराच्या दृष्टीने महादजी शिंद्यांनी मोठी कामगिरी सोपवलेली होती. अशा प्रकारचं हे कर्तृत्ववान घराणं, या घराण्याचा वृत्तांत आजच्या भागामध्ये एवढाच देऊन पुढील भागाची वाट पहा. धन्यवाद.